नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी Helpline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सबस्क्राईब करा आपले हक्का चॅनल असेच नवनवीन शेतीविषयक अपडेट पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो आठवा हप्ता आहे हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नेमका केव्हा येणार, कधी येणार याबाबत सविस्तर अपडेट तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांनासुद्धा शेअर करा, कारण आपल्या व्हिडिओचा हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ झाला पाहिजे, हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जी नमो शेतकरी महासन्मान निधीची योजना आहे, वार्षिक सहा हजार रुपये देणारी योजना केंद्र सरकारप्रमाणे, तर राज्यातसुद्धा ती योजना दोन हजार तेवीसमध्ये राबवण्याचा फडणवीस सरकारने हा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर आतापर्यंत ती योजना लागू आहेच मित्रांनो, आणि त्याचा आठवा हप्ता हा नेमका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कधी येणार या बाबतीत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे वार्षिक सहा हजार रुपये देणारी, याचा जो आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे सध्या महानगरपालिकेचं इलेक्शनची आचारसंहिता लागू असल्यामुळे तो सध्या हप्ता येण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यानंतरसुद्धा आपले पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे जे इलेक्शन आहेत हे येणार आहेत. त्यानंतरसुद्धा त्या ते आचारसंहिता लागू होण्याच्या आधी तो हप्ता मित्रांनो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येऊ शकतो आणि त्याबाबत आतापर्यंत शासन निर्णय हा जाहीर झालेला नाही. पण मित्रांनो, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की जो आठवा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा जानेवारीच्या पंधरा ते सोळा जानेवारी या दरम्यान कधी येऊ शकतो आणि त्याबाबत सविस्तर अशी तयारी राज्य सरकारने केलेली आहे. संपूर्ण याद्यासुद्धा फायनल झालेल्या आहेत आणि आता त्याचं शेतकऱ्यांचं फक्त त्यांना एक अट अनिवार्य केली आहे की तुम्ही तुमची ई के वाय सी असणे अनिवार्य आहे, त्याचबरोबर लँड सीडिंग यस असणे, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने जी हे योजना राबवताना एक अतिशय महत्त्वाची अट घातली ती म्हणजेच शेतकऱ्याचं म्हणजेच ई आधार कार्ड म्हणजेच फार्मर I D. तर मित्रांनो, फार्मर I D धारक शेतकऱ्यांना या योजनेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि त्यांचा हप्ता योग्यरित्या त्याच्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे. कारण लवकरात लवकर बाकीसुद्धा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावे. धन्यवाद.